पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
अंगणवाडी इमारत मोडकळीस आल्याने किरायाच्या खोलीत अंगणवाडी भरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की गंगापूर तालुक्यातील लासुर स्टेशन येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या आवारात असलेल्या अंगणवाडीची इमारत संबोधी बुद्ध विहाराच्या बाजूला असलेली अंगणवाडीची इमारत या जीर्ण झाल्या असून त्या ठिकाणी अंगणवाडी न भरवता एका किरायाच्या खोलीमध्ये अंगणवाड्या भरत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. अंगणवाडीची दुरवस्था बिकट झाली आहे, याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. दरम्यान भारत सरकारने एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाड्या चालू केल्या आहेत. याचा मुख्य उद्देश हा बालकांमधील कुपोषण हटवणे, बालक सदृढ बनवणे, सर्वसामान्य गरीब कुटुंबातील बालकांना सकस आहार आणि शिक्षण मिळावं या हेतून अंगणवाड्या चालू केल्यात. अंगणवाडीची अवस्था बिकट झाल्यानं येथील बालकांचा सर्वांगीण विकास कसा होणार असा मुद्दा उपस्थित होत आहे. अंगणवाडीच्या छताला गळती लागली आहे, तसेच घाणीचे साम्राज्य असल्यामुळे दुसऱ्या ठिकाणी भाड्याने येऊन साध्या चालू करण्यात आल्यामुळे लहान मुलांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. शासनाने लवकरात लवकर अंगणवाडी दुरुस्त करून द्यावे अशी मागणी नागरिकांसह पालकांनी केली आहे. या संदर्भात गोविंद अंधारे, बालविकास प्रकल्प अधिकारी गंगापूर यांना याबाबत विचारले असता त्यांनी सांगितलंय की उद्या ताबडतोब सुपरवायझरला पंचनामा करायला लावून संबंधित प्रस्ताव लगेच मंजुरीसाठी शासनाकडे पाठवणार असल्याचं सांगितलंय. तर ग्रामविकास अधिकारी ज्ञानेश्वर मुकणे यांच्याशी संपर्क साधला असता ताबडतोब सदरील प्रकरणी कार्यकारी मंडळापुढे प्रस्ताव ठेवून तात्काळ दुरुस्तीची कारवाई करण्यात येईल असं आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलंय. अप्पासाहेब वंजारे, लासूर स्टेशन, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
शालेय समिती अध्यक्ष आहे आणि ही अंगणवाडीची दुरवस्था अशी इतकी बिकट झालेली आहे तर तुम्ही बघू शकता का आतमध्ये गेलेले पुरे महापुरुषाचे फोटो आहे, त्याच्यामध्ये किचन रूम आहे. आज अनेक व्यवस्था इतकी खराब झालेली आहे, त्यामध्ये ह्या प्रशासक याकडे काही लक्ष देत नाही.
मग आता सध्या जे अंगणवाडी भरते ते कुठं भरते?
आज ही अंगणवाडी बघा, ही एक अंगणवाडी, एक बौद्ध व्यवहार जवळची एक अंगणवाडी, एक माळोदे गल्लीची अंगणवाडी, तिकडे भाड्यानं रूम घेऊन ह्या अंगणवाडी भरत आहे.
एकूण अंगणवाड्या किती आहे इथं?
आता इथले जवळ आसपास 3 अंगणवाडी आहे.
म्हणजे तिन्ही एकाच रूममध्ये भरताय का सध्या?
हा, सध्या एकाच रूममध्ये भरते आणि ती बी भाड्यानं आहे.
तुम्ही शालेय समितीचे अध्यक्ष म्हणून या या बाबतीत कोणाला तक्रार किंवा चौकशी केली होती का?
नाही, मला ते आज त्यांनी मला आज सांगितलं मला का या अशी अशी दुरवस्था आहे, याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. हे ऐकत नाही, वारंवार आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे, फोटो सारं दिलेलं आहे म्हणे त्यांनी. आम्ही म्हणजे तक्रार केलेली आहे, मगर ते कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही. मग त्यांनी आपल्याकडे आले, मग आज आपण त्याची पाहणी केली, शूटिंग बी घेतली मी आज त्याची.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी काही लवकरच्या लवकर तयार करून द्यावं त्यांनी.
आज आपण आहोत लासूर स्टेशन या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण बघत आहात अंगणवाडी क्रमांक 1 अनंतपूर आणि या ठिकाणी हे ब्रीदवाक्य आहे, गावाचा असा विकास व्हावा, जन्मलेले प्रत्येक मुलं अंगणवाडीत यावा. हे ब्रीदवाक्यच या ठिकाणी आहे. परंतु या ब्रीदवाक्याला खीळ घालण्याचं काम प्रशासनाकडून या ठिकाणी होत आहे. कारण मुलगा जन्माला आला की शाळेत जाण्यापूर्वी प्रथम त्याला अंगणवाडीमध्ये त्याला टाकावं लागतं. कारण अंगणवाडीमध्ये त्यांना योग्य आहार आणि विहार त्या ठिकाणी मिळतो आणि सकस सुदृढ अशी त्या ठिकाणी त्याची प्रकृती होते आणि तिथून पुढे त्या बुद्धिमत्तेत त्याची चालना होऊन शाळेमध्ये तो त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपलं शिक्षण त्या ठिकाणी घेऊ शकतो. परंतु जो पाया आहे तो पायाच मजबूत करायच्या ऐवजी या ठिकाणी प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळं या ठिकाणी त्याची पायमल्ली होत असल्याचं आपल्याला या ठिकाणी निदर्शन येत आहे. कारण या ठिकाणी ही अंगणवाडी आहे, या अंगणवाडीची ही परिस्थिती बघता संपूर्ण बिल्डिंग जी आहे ती या ठिकाणी मोडकळीस आलेली आहे आणि मोडकळीस आल्यामुळं या ठिकाणी हे बालकं या ठिकाणी न येता प्रशासन दुसऱ्या ठिकाणी एक खोली भाड्याने घेऊन त्या ठिकाणी अंगणवाडी भरवत आहे. कुठपर्यंत बाहेर स्वतःची बिल्डिंग असताना बाहेर किरायानं या ठिकाणी रूम घेऊन या अंगणवाडी भरवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. नागरिकांच्या माहितीनुसार या परिसरामध्ये 3 अंगणवाड्या आहेत, पण तिन्ही अंगणवाड्याची परिस्थिती ही सारखीच आहे. एक ठिकाणी त्या ठिकाणी एक बिल्डिंग भाड्याने घेऊन तिन्ही अंगणवाड्या त्या एका ठिकाणी भरवण्यात येत आहे. निश्चितच या बालकांना योग्य असं प्रशिक्षण, शिक्षण आणि आहार या ठिकाणी मिळावा, सकस आहार या ठिकाणी मिळावा, त्यांचा पाया, त्यांचं शारीरिक मजबूती या ठिकाणी व्हावी, त्यांना योग्य असं मार्गदर्शन मिळून त्या ठिकाणी त्यांना योग्य कृती करण्याचं काम त्यांना या ठिकाणी मिळावं, बालकाचं संगोपन चांगलं या ठिकाणी व्हावं म्हणून प्रशासन, शासन या ठिकाणी लाखो रुपये खर्च त्याच्यावर करत आहे. परंतु निश्चितच काही प्रशासकीय अडचणीमुळे या ठिकाणी या बालकांची या बिल्डिंगऐवजी दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी अंगणवाडी या ठिकाणी भरत आहे. निश्चितच प्रशासन याकडे लक्ष देणार का, या ठिकाणी गावकऱ्यांची, नागरिकांची मागणी आहे. लवकरात लवकर या ठिकाणी या बिल्डिंगचं काम पूर्ण करून पूर्ववत या ठिकाणी अंगणवाडी भरवण्यात यावी. मी आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.